चंद्रकांत खैरे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. खैरेंच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे हे संभाजीनगरमध्ये आलेत. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये खैरे आज अर्ज भरणार आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी खैरे शक्तीप्रदर्शन करणार आहेत. दरम्यान संभाजीनगरमध्ये येताच आदित्य ठाकरे यांनी शिंदेंवरती निशाणा साधलाय.
मला वाटतं त्यांच्यासारखं निर्लज्ज आणि नीच व्यक्ती मी अजून पाहिली नाहीये. ज्यांनी त्यांना घडवलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून महाराष्ट्राशी धोका करून सगळे उद्योग तर गुजरातला पळवले, शेतकरी आत्महत्या वाढत चालल्यात आणि ज्या माणसांनी, ज्या व्यक्तींनी तुम्हाला सगळं काही दिलं, तुमची राजकीय ओळख असेल, तिकीट असेल, मंत्रीपद असेल, त्यांच्या सगळ्यात कठीण काळात पाठीत खंजीर खुपसणं आणि जाऊन मग अशी वक्तव्य करणं, ह्याच्यासारखं नीच आणि निर्लज्ज व्यक्ती मी पाहिली नाहीये.
शिंदेच्या shivsena सोळा जागा लढवणार आहे.
त्यांची shivsena त्यांची shivsena नाही आहे, त्यांचा गद्दार गट आहे. आणि त्यांना किती जागा मिळत आहेत, भाजप किती त्यांना लढू देईल, अर्धे उमेदवार तर त्यांना बदलायला लागतात. आम्ही बिलकुल काढणार नाही. पहिलं इलेक्शन कमिशननी भाजपवर कारवाई करावी, इलेक्शन कमिशनमध्ये हिंमत असेल तर. आपण पाहतो ई सी हे एंटायरली कॉम्प्रोमाइज आहे, पुन्हा एकदा दिसायला लागलेलं आहे. आणि जय भवानी जय शिवाजी हे काढणं हे म्हणजे महाराष्ट्र द्वेष त्यांच्या मनात आहे, भाजपच्या इलेक्शन कमिशनच्या मनात आहे.